नमस्कार, मी Aparna Tuljapurkar, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवणी आणि ही माझी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी आहे जान्हवी प्रवीण गुंड. काल मी मुलांना कविता ऐकवल्या आणि आपणही कविता बनवू शकतो असा त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला. कारण आपली तिसरीची अध्ययन निष्पत्ती आहे क्रमांक 3, विद्यार्थी स्वतःच्या भाषेमध्ये कविता आणि गोष्टी या स्वरूपात व्यक्त होतात. तर माझ्या विद्यार्थिनीने स्वतः कविता बनवलेल्या आहेत, 2 कविता तिने स्वतः रचलेल्या आहेत. तर ती आता आपल्यासमोर तिची स्वरचित कविता सादर करणार आहे. ऐकूया आपण जान्हवीची कविता.
नमस्कार, माझे नाव जान्हवी प्रवीण गुंड, इयत्ता तिसरी. माझ्या कवितेचे नाव आहे माझ्या टीचर. टीचर माझ्या लाडाच्या, टीचर माझ्या लाडाच्या, खूप भारी दिसायच्या, खूप भारी दिसायच्या. स्वप्न होते त्यांचे, स्वप्न होते त्यांचे, आम्ही खूप शिकायचे, आम्ही खूप शिकायचे. माझ्या टीचर म्हणजे, माझ्या टीचर म्हणजे माझ्या शाळेतील आई, माझ्या शाळेतील आई. काही मुले म्हणतात, काही मुले म्हणतात त्यांना बाई, त्यांना बाई. आम्हाला टीचर म्हणतात आम्हाला बाळा, टीचर म्हणतात आम्हाला बाळा. टीचर सांगतात गोष्ट तेव्हा आम्ही होतो गोळा, टीचर सांगतात गोष्ट तेव्हा आम्ही होतो गोळा. आमच्या टीचर शिकवतात भारी, आमच्या टीचर शिकवतात भारी. पुरणपोळी त्यांच्या आवडीची न्याहारी, पुरणपोळी त्यांच्या आवडीची न्याहारी. धन्यवाद.